नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत खमंग, कुरकुरीत आणि करायला अतिशय सोपी अशी आळू वडी. याच्या अगोदर तुम्ही एवढ्या सोप्या पद्धतीनं कधीही केली नसेल आणि ही आळू वडी एकदम परफेक्ट कशी तळायची किंवा ती कुरकुरीत कशी राहणार आहे किंवा कशी स्टोअर करायची हे आपण पाहणार आहोत. हे बघा, तर मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. एकदम कुरकुरीत अशी ही आळूवडी होते. आणि बऱ्याच वेळा काय होतं, आपण आळूवडी बनवतो पण ती बऱ्याच वेळा घशामध्ये असं खाजल्यासारखी वगैरे होते किंवा खाताना चरचर अशी करते. तर असं होऊ नये म्हणून सुद्धा आपण याच्यामध्ये टीप पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर हे आळूवडीचे पानं शक्यतो मोठ्या आकाराचे घ्यायचे आहेत. तर इथं आपण हे बघा, दोन प्रकारचे हे आळूवडीचे पानं असतात. एक छोटं भाजीसाठी किंवा तळण्यासाठी आणि हे वड्यासाठी असतं. हे थोडंसं चरकतं आणि हे गावरान म्हणतात की जेणेकरून काळ्या दांडेचा हे चिमकुरा असतो. तर इथं आपल्याच परसबागेतील हे पानं आहेत आणि खूप मोठे मोठे झालेत, तर त्यामुळे चला म्हटलं की रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. तर इथं आपण आळूवडी बनवण्यासाठी अगदी मोठे मोठे पानं घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, पण मोठे पाने घेतले ना रोल करायला बरं पडतं आणि वड्यासुद्धा एकदम छान अशा होतात. तर आता हे पानं आपण याचे देठ काढून घेऊया. हे देठाची सुद्धा भाजी बनवली जाते, पण आपण इथे हे दांडे घेणार नाहीत. तर हे दांडे जे आहेत त्याच्या किंवा काड्या आहेत ते कापून घ्यायच्यात आणि ह्याच्या शिरा ज्या आहेत ती थोड्याशा वतईनं कट करून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर लाटण्याने मोडायच्या, म्हणजे तरी पण चरचर करण्याचं जे प्रमाण आहे ते बऱ्यापैकी कमी होतं. आता हे सर्व पानं आपण अशाच प्रकारे व्यवस्थित ह्याचे शे दांडे जे आहेत ते कट करून घेऊया किंवा देठ कट करून घेऊया. तर इथं मी सहा मोठे मोठे पाने घेतलेले आहेत. हे पानं स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि बाहेरून जरी आणले तरी स्वच्छ धुवून घ्यायचे. आता हे धुता येत नाही तरी पण त्याच्यावर मागच्या बाजूला असे हिरवे किंवा पिवळे बारीक बारीक किडे असतात. आता हे घरचे आपले पानं आहेत त्यामुळे याच्यावर काहीही नाही, तरीही मी स्वच्छ धुवून घेते आणि धुतल्यानंतर एखाद्या कपड्याने पुसून घ्यायचं, म्हणजे थोडंफार जरी काय असेल ना तर एक ना एक निघलं जाईल. तर असं ताटात पाणी घ्यायचं किंवा पसरट भांड्यामध्ये आणि असे पानं धुवून घ्यायचे आहेत. तर आता हा देठाच्या भागाकडून हे बघा बतईनं असं थोडंसं कट करून घेतलं की त्याचे असं दोऱ्यासारखा भाग निघतो, ते आपण काढून घेऊया. तर हे बघा, अगदी अलगद असं हे काढून घ्यायचं आहे, नाहीतर पान जे आहे ते फाटलं जातं. साईडचे पण जे जाड शिरा आहेत ना ते आपण अशाच प्रकारे कट करून घ्यायचे आहेत. आता ह्या पानाचे पूर्ण शिरा आपण अशा प्रकारे लाटण्याने मोडून घ्यायचे आहेत. असं केल्यामुळे जेव्हा आपण फोल्ड करतो, रोल करतो तेव्हा पान असं सॉफ्ट झाल्यामुळे व्यवस्थित मोडपलं जातं आणि चरचरसुद्धा करत नाही. त्यामुळे अशा प्रकारे करून घ्यायचे. तर सर्वच पानं आपण अशा प्रकारे करून घेऊयात. आता इथं तुमच्याकडे जे बेसन पीठ आहे ते घेतलं तरी चालतं, पण थोडंसं जाडसर बेसन पीठ असेल ना तर चव छान लागते वडीची, किंवा कुठलंही घेतलं तरी चालतं. इथं दोन वाटी फुल भरून बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामुळे कुरकुरीतपणा वडीला येतो. आता हे टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये एक चमचा तीळ टाकून घेतलेला आहे. इथं मोठा चमचा एक घेतलेला आहे.
तेल तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, कमी किंवा जास्त. आता आपण याच्यामध्ये एक चमचा धणे पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर टाकून घेऊया. चुटकीभर हिंग टाकून घ्यायचं आहे आणि अगदी पाव चमचा गरम मसाला याच्यात टाकून घेतला आहे. अर्धा चमचा ओवा टाकायचा आहे. फुल भरून एक चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता आणि एक चमचा मीठ टाकायचा आहे. पाव चमचा हळदी पावडर आणि एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे. आणि चिंच गुळाचं पाणी करून घेतले तेही याच्यात टाकून घेऊया. म्हणजे चटपटीतसुद्धा अळूवडी होते आणि घशात असं खाजल्यासारखं सुद्धा यामुळे होत नाही. तर आता इथं पूर्ण ह्याला मिक्स करून घेऊन थोडं थोडं पाणी टाकून खूप घट्ट पण ठेवायचं नाही आणि खूप पातळ पण करायचं नाही, अशा प्रकारे हे पीठ जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं एकदम पाणी बिलकुल वापरायचं नाही, जसं लागेल ना तसं पाणी टाकून आपल्याला ह्याचा मीडियम असा गोळ तयार करून घ्यायचा आहे. एकदम जर पाणी टाकलं तर परत मग पीठ टाकावं लागतं आणि त्यामुळे बाकीचं साहित्यसुद्धा वाढतं. मग आपल्याला किती पाण्यासाठी किती पीठ लागतं हे आपण मेजरमेंटप्रमाणे घेतलेलं आहे. मग हे पीठ वाढलं की परत आणखीन काहीतरी याच्यामध्ये करावं लागतं, त्यामुळे पाणी टाकताना थोडंसं काळजीपूर्वक टाकायचं. आता हे फेटून घेताना ना याच्यात गुठळ्या राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. ही आळूवडी अगदी परफेक्ट अशी होते, करायला तितकी सोपी आहे आणि अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने सांगितलेले आहेत. अगदी कुरकुरीत पाहिजे असेल तरीही आणि नरम पाहिजे असेल तरीही. तर इथं बघा अशा प्रकारे झालेलं आहे, जेणेकरून आपण पानाला असं व्यवस्थित लावू शकू इतपत पीठ हे लागतं. आता इथं तुमच्याकडे बेसन पीठ घरचं दळलेलं असू देत किंवा रेडीमेड असू देत, काही फरक पडत नाही. पण जर का तुम्ही घरी दळलेलं बेसन पीठ वापरलं तर चवीला थोडंसं छान लागतं. आता हे पीठ एकदा चेक करायचं आहे बरोबर आहे का ते. तर आता हे पीठ आपलं तयार करून झालेलं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ कमी वाटते, अगदी थोडं तेवढं टाकून घेतलेलं आहे. परत ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बाकीचं साहित्य परफेक्ट असं आहे. इथं मी आळूवडी लाल मिरचीत बनवते, तुम्ही हिरव्या मिरचीसुद्धा बनवू शकता. अद्रक आणि लसणची पेस्ट एक चमचा टाकून घेतले. जेव्हा तुम्ही हिरव्या मिरचीचं वाटण करता त्यामध्येच अद्रक लसण आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आणि पेस्ट करून घ्यायची. पण इथं मी लाल मिरचीत करते त्यामुळे हिरवी मिरची वापरलेली नाही. आता हे पूर्ण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर हे पीठ तयार झाल्यानंतर मी इथं ठेवणार नाही, तर लगेच बनवायला घेणार आहे. तर हे पानाचे शिरा आपण मोडून घेतल्यात. आता शक्यतो हे मोठे पानं असल्यामुळे ना पोळी पाटावर वगैरे बसत नाहीत, नाही तर किचन कट्ट्याचा प्लॅटफॉर्म जे आहे ते किचन कट्टा एकदम क्लीन करून घ्यायचा, त्याच्यावर केलं तरी चालतं, पण खूप घाण आणि राडा होतो. त्यामुळे तुमच्याकडे पाट असेल तर स्वच्छ करून घ्या आणि त्याच्यानंतर त्याच्यावर हे अशा प्रकारे करायचं आहे. तर इथं बघा आता हे पान उलटं करून ठेवलेलं आहे आपण उलट्या पानाला, जेणेकरून उलटं पान असल्यामुळे काय होतं ते याला बेसनपीठ असं जे शिरा असतात ना त्यामध्ये फसून असं व्यवस्थित लावता येतं. तर त्या पूर्ण एक ना एक बाजू असं छान एकसारखं पानावर लावून घ्यायचं, म्हणजे वडीची लेअर जी आहे ती चांगल्या प्रकारे निघते. आता हे मोठे पानं असल्यामुळे ना थोडंसं लावताना परेशानी होते आणि शूट करताना सुद्धा अशा प्रकारे पकडून लावावं लागतं, नाहीतर काय होतं ते पान जे आहे ते असं गोळा झाल्यासारखं होतं किंवा चिटकून बसतं. त्यामुळे व्यवस्थित असं हे एकसारखं पानाला लावून घ्यायचं आहे बेसन पीठचा घोळ. आता हे सर्व पानाला आपण म्हणजे तुम्हाला किती लेअर्सचे आळूवडी बनवायची त्याच्यानुसार हे लावायचं आहे. खूप पण जास्त असं लेअर करायचे नाहीत, नाही तर काय होतं फोल्ड करताना परेशानी होते. आता इथं एक पानाला पूर्ण लावून घेतलं की जे पान आपण पहिलं पान सुलटं ठेवले त्याच्या विरुद्ध दिशेने ही पान दुसरं ठेवायचं आहे. आता कोणते लहान कोणते मोठे पान असू शकतात तरीही आपल्याला ॲडजस्ट करायचे. तर ह्याही पानाला जसं खालच्या पानाला लावलं ना आपण हे बेसन पीठ तशाच प्रकारे ह्याही पानाला एकसारखं असं लावून घ्यायचं आहे. आणि सर्व बाजूनं कुठेही खाली जागा ठेवायची नाही, नंतर वडी करताना तिथं असं फुकीर भाग होतो किंवा व्यवस्थित ते फोल्ड होत नाही, त्यामुळे एकसारखं असं लावून घ्यायचं आहे. ह्याही पानाला बेसन पीठ व्यवस्थित असं हे बघा एकसारखं लावायचं आहे. आता आपण दोन पानाला लावून घेतले, हे तिसरं पान आहे, जे खालचं पान आहे त्याच्या विरुद्ध बाजूने हे ठेवलेलं आहे. आता परत हे पानाला असं बेसनपीठ लावून घ्यायचं आहे. इथं मी तीन पानच तीन पानाचीच वडी बनवते, म्हणजे रोल छान होतो, खूप असं जाडसुद्धा होत नाही, खूप मोठ्या पण वड्या होत नाहीत. खूप जर मोठ्या झाल्या तर मुलं छोटे असतील किंवा असं म्हणजे जास्त खात नाही, त्यामुळे छोट्या छोट्या जरी वड्या केल्या ना तर जास्त दिवस टिकतात. कुरकुरी पाहिजे, कुरकुरीत जर पाहिजे असतील तर खूप दिवस टिकतात. थोड्याशा नरम झाल्या तर एखाद्या वेळेस सांगता येत नाही, तरीही त्या खराब होत नाहीत तळल्यामुळे. आता हे सर्व व्यवस्थित पे बेसनपीठ जे आहे ते लावून घेऊया. तर आता हे पूर्ण बेसनपीठ याला लावून झाल्यानंतर साईडचे जे भाग आहे ते असं दुमडून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं तर एकसारखं असं व्यवस्थित रोल करता येतो, त्यामुळे असं सोडायचं नाही, नाही ते बेसनपीठ बाहेर निघतं. तर पलीकडच्या बाजूनं पण असं फोल्ड करून घ्यायचं आणि त्याला पण बेसनपीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जेव्हा रोल करू ना तेव्हा ते सुटणार नाही. तर आता हे पूर्ण बेसनपीठ लावून घेतल्याच्या नंतर एका बाजूने हे बघा अशा प्रकारे याला आतमध्ये थोडंसं जे पातळ पान राहतं ना शेंडाचं ते मध्ये घ्यायचं, त्याला बेसनपीठ लावायचं आणि त्याच्यानंतर रोल करायचं. आता हे साईडचे पानंसुद्धा तुम्हाला जर वाटलं तर फोल्ड करून घ्या, नाही तर एक बाजू अशीच खाली ठेवली तरी चालतं, म्हणजे शेवटी असं व्यवस्थित चिकटून राहतं. आता ह्याला असं पॅक असा रोल करून घ्यायचा आहे, ढिल्ला वगैरे सोडायचा नाही, नाही तर नंतर वड्या जे आहेत त्याच्या आतून पोकळ होऊ शकतात, त्यामुळे पॅक असा हे रोल तयार करून घ्यायचा आहे. आता हा शेवटीचा भाग ना थोडासा मी खाली सोडलेला आहे अशा प्रकारे पॅक करण्यासाठी, आणि जिथं असं राहिलेलं आहे तिथं बेसन पीठ थोडंसं लावून घ्यायचं, म्हणजे ते खुलणार नाही रोल ठेवताना. तर आपण हे जे आपण भाजी धुवायची चाळणी वगैरे असते ना थोडी पसरट, त्याच्यामध्ये हे वाफवून घेणार आहोत. तुमच्याकडे स्टीमर वगैरे असेल त्यात वाफवलं तरी चालतं किंवा कुकरमध्ये वाफ वाफवून घेतलं तरी चालतं. पण बऱ्याच वेळा काय होतं कुकरमध्ये जास्त शक्यतो पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये वड्या वाफवून घ्यायच्या आणि जास्त वेळ न वाफवता फक्त दहा मिनिट ते बारा मिनिट, जास्तीत जास्त पंधरा मिनिटच वाफवून घ्यायचे. त्यापेक्षा जास्त ठेवलं तर मध्येच असं फुटल्यासारखं होतं हा रोल.
तर एक रोल असा चाळणीवरती ठेवून घेतलेला आहे. तर इथं मी फक्त दोनच रोल केलेत, म्हणजे सहा मोठे मोठे पाने घेतलेले आहेत, त्याचे दोन रोल होतात. तर दोन रोलच्या सुद्धा बऱ्यापैकी वड्या होतात. तर आता हे दुसरं पण रोल जे आहे ते अशाच प्रकारे आपण तयार करून घेऊया. तर एका कढईमध्ये पाणी टाकून मी ही चाळणीवरती ठेवले. आता आपण गॅसवरती ठेवूया आणि हे दुसरा रोल पण असाच तयार करून घ्यायचा आहे. तर हाही रोल हे बघा पॅक असा बंद करून घ्यायचा आहे किंवा रोल करून घ्यायचा आहे, म्हणजे बेसन पीठ जे आहे ते बाहेर निघणार नाही. आता हे पूर्ण पॅक झाल्यानंतर साईडला आणि मध्यभागी थोडंसं बेसन पीठ लावून घ्यायचं, म्हणजे रोल नंतर खुलत नाही, म्हणजे वाफल्यानंतर किंवा वाफवताना, त्यामुळे असं पॅक करून घ्यायचं. आता हे रोल करून झाल्यानंतर हा जी पाट आहे ती पाण्यात न धुता एखाद्या पेपरनी क्लीन करून घ्यायचा आणि ओल्या कपड्यांना पुसून घ्यायचा आहे, म्हणजे पाट खराब होणार नाही. पाण्यानं धुतलं तर लाकूड असल्यामुळे खराब होऊ शकतं. हे रोल आपण बारा ते पंधरा मिनिट वाफवून घेऊया. तर बरोबर पंधरा मिनिट झालेले आहे. तर बघू शकता बिलकुल असं फुटलेलं नाही किंवा चीर वगैरे पडलेले नाही, एकदम परफेक्ट असं रोल आपला वाफून झालेला आहे, बघू शकता. तर खूप जास्त वेळ न ठेवल्यामुळे इतका परफेक्ट असा हा रोल आपला वाफून झालेला आहे. आता आपण याला थंड करून घेऊया. आता इथं ह्या पॅनमध्ये तेल टाकून घेऊया, म्हणजे आपण रोल तयार करेपर्यंत ना हे तेल गरम होतं. थोडं पसरट असेल ना त्याच्यात वड्यासुद्धा जास्त बसतात आणि तेलसुद्धा कमी लागतं. शक्यतो वड्या तळताना खोलगट कढईमध्ये तळायचे नाही, तर पसरून असणाऱ्या भांड्यात तळायचे आहेत. आता हे बघा हा जे रोल आहे ते एकदम थंड झालेला आहे. आता आपण हे कट करून घेऊया. ते कट करताना एकदम कार किंवा पातळ सुरीने हे वड्या कट करायच्या. जाड सुरीने करायला जाल तर मग ते तुटल्या जातात. पातळ अशी सुरी घेतली किंवा चाकू घेतला ना एक सारखी छान खालीपर्यंत कट होते. ते बघा एकदम छान अशा लेयर्स आलेले आहेत ह्याला, किंवा दिसायला सुद्धा तितकीच रेखीव आणि सुंदर दिसते, चवीला तितकीच भन्नाट ही वडी झालेली आहे. ते बघा अशा प्रकारे तर सर्व वड्या आपण कट करून घेऊया. वरतून जरी थोडंसं थंड झालं असं वाटत असेल ना तर आतमध्ये गरमच आहे, तरी पण जास्त पोळत नाही, त्यामुळे मी कट करून घेते. तर अशा प्रकारे आपण हे कट करून घेऊया सर्व सर्व वड्या. तर इथं आपण एक रोल कट करून घेतलेला आहे. आता हे दुसरा पण अशाच प्रकारे आपण कट करून घेऊया. ते बघा हाही रोल तितकाच परफेक्ट झालेला आहे. आपण वड्या करेपर्यंत लो फ्लेमवर आपण तेल गरम करून घेतले. बघा खूप फास्ट गॅसवर सुद्धा मीडियम गॅसवर सुद्धा तेल गरम करायचं नाही, म्हणजे आपल्या वड्या ज्या आहेत ती कुरकुरीत व्यवस्थित होतात, खूप अशा कडक होणार नाही, तर खुसखुशीत व्हायला पाहिजेत. तरीही आपण तांदळाचे पीठ याच्यामध्ये टाकल्यामुळे अगदी कुरकुरीत होतात. पण तळताना सुद्धा तेवढीच काळजी घ्यायची, जेवढ्या वड्या व्यवस्थित बसतात ना तेवढ्याच याच्यामध्ये टाकून तळून घ्यायच्या आहेत. त्यामुळे पसरट तडका पॅन असेल किंवा कुठली कढई असेल त्यामध्ये टाकून घ्यायचे, म्हणजे भरपूर वड्या आपल्याला तळायला येतात. आणि असं केल्यामुळे ना तेल तेलसुद्धा जास्त लागत नाही, थोड्याशा तेलामध्ये हे वडे जे आहे ते तळून होतात. आता हे सतत आलटून पलटून आपल्याला हे छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तुमच्या आवडीनुसार कुणाला नरम आवडतात तर कुणाला कुरकुरीत आवडतात, तर तुमच्या आवडीनुसार ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. तर सतत ह्याला आलटून पलटून तळून घ्यायचे. असं जर सोडलं ना तर एकच बाजू डार्क एक थोडीशी फेंट असं होते. आता आपल्या घरातील बरेचसे व्यक्ती कुणाला कुरकुरीत आवडतात तर कुणाला नरम आवडतात. छोटे मुलं असतील असतील किंवा वयस्कर व्यक्ती असतील त्यांना नरम वड्याच आवडतात. तर थोड्याशा तळल्या की गॅस थोडासा मोठा करायचा आणि परत काढून घ्यायचे, म्हणजे एक्स्ट्राचं ऑइल निघलं जातं, तेलकट वडी होत नाही. आता ह्या वड्या अशाच प्रकारे आपण तळून घेऊया. तर एकसारख्या रंगावर आपण ह्या वड्या तळून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता छान अशा दिस आणि खायला सुद्धा तितक्याच मस्त कुरकुरीत झालेल्या आहेत. बिलकुल घशात चरचर होणार नाही. आणि हे आळूवडीचे पानं जे आहेत ते खूप मोठे असल्यामुळे, शिरा खूप जास्त असल्यामुळे ना थोडेसे चरकतात, पण त्याला शिरा मोडून घेतल्या किंवा चिंच गुळाचं पाणी याच्यामध्ये टाकलं तर थोडंसं प्रमाण, आता त्याचा गुणच जसं की कारल्याचा गुण असतो तसं याचाही असतो, एवढं तर ते खूप असं हे लागणार नाही, मग तेवढे कवळे पाणी घेऊन पण फायदा नाही. तर अशा प्रकारे छान अशा तळून झाल्या, दिसायला बघा किती सुरेख आणि मस्त दिसतात की नाही. तर अशा प्रकारे न ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. तुमचीसुद्धा आळूवडी अशाच प्रकारे होईल. तर आता हे छान तळून झालेले आहेत. आता आपण जेव्हा वडी बाहेर काढायची तेव्हा एक्स्ट्राचं ऑइल याच्यामध्ये राहू नये म्हणून गॅस लो फ्लेमपेक्षा थोडासा मीडियम करायचा किंवा एकाच दोन सेकंद मोठा जरी केला तरीही चालतो. आता ह्या वड्या अशा एखाद्या झाऱ्यावर घेऊन काढून घ्यायच्या आहेत. हे बघा किती सुंदर आणि सुरेख दिसतात ह्या वड्या. आता एखाद्या वेळेस काय होतं, व्यवस्थित जर पान व्यवस्थित बंद झालं नाही शेवटी तर ते असे पान सुटले जातात, तरी काही हरकत नाही. आता ही बॅच छान तळून झाले, आपण काढून घेऊया. तर ही बॅच काढून घेतली की लगेचच आपल्याला दुसरी बॅच टाकून घ्यायची, पण गॅस मोठा केलेला लगेचच आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे, नाहीतर कुरकुरीतपणा वड्याला येणार नाही. तर अशाच प्रकारे सर्व आळू वड्या आपण तळून घेऊया. तर बघू शकता एकदम परफेक्ट, दिसायला सुद्धा तितक्याच सुंदर आणि चवीला सुद्धा एकदम भन्नाट अशा ह्या आळू वड्या झालेल्या आहेत. तुम्हीही अशा प्रकारे नक्की ट्राय करा. मी तुम्हाला एक आळूवडी तोडून सुद्धा दाखवते, एकदम कुरकुरीत आणि मस्त अशी झालेली आळूवडी. तर अशाच प्रकारे तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. तर आजची आळूवडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.